भाव इथं खलास झाला म्हणून इथं बडेखान नाव पडलं.
आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत तर ते ऐतिहासिक असं ठिकाण आहे, त्याला कबर म्हणून म्हणतात. या स्थानाचा जो उल्लेख या ठिकाणी येतो तो बडे खान असं म्हणून येतो. आपल्या स्वराज्यावरती चालून आलेला सर्वात मोठा आणि पहिला शत्रू म्हणजे अफजल खान. तर अफजल खानाशी या ऐतिहासिक स्थानाचा संबंध आहे. फलटण म्हणजे छत्रपती शिवरायांची सासरवाडी तर छत्रपती शंभूराजांची आजोळ हे दोन्हीही असल्याने मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेले हे ठिकाण. याच फलटणच्या आसपास अनेक गावखेडी वसलेली आहेत. याच गावखेड्यांपैकी एक असलेले ऐतिहासिक गाव म्हणजे घाडगेमळा. सातारा जिल्ह्यामधील फलटण तालुक्यातील याच घाडगेमळा या ठिकाणी असलेली ही कबर म्हणजे मोठ्या फौज फाट्यासह स्वराज्यावर चाल करून आलेल्या आदिलशाही दरबारातील एका नामवंत सरदाराच्या सख्ख्या मोठ्या भावाची आहे आणि त्याबाबतचीच अधिक माहिती या व्लॉगमार्फत आपण आज जाणून घेणार आहोत. शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत तर ते ऐतिहासिक असं ठिकाण आहे. ऐतिहासिक म्हणजे या ठिकाणी त्याला कबर म्हणून म्हणतात. ॲक्च्युली ज्या ठिकाणी आपण आता थांबलो आहे तर हा तुम्हाला समोर मागे हायवे दिसत असेल, तर हा पुढे फलटण या ठिकाणी जातोय आणि हा मागून जो रस्ता गेलेला आहे तो पुढे घाडगेमळा या ठिकाणी जातो. तर या स्थानाचा जो उल्लेख या ठिकाणी येतो तो बडे खान बाबा असं म्हणून येतो आणि ते घाडगेमळा या ठिकाणी आहे. तर ह्या ऐतिहासिक ठिकाणाबद्दल आपल्याला मी मागे आपले मार्गदर्शक प्रवीण भोसले सर आहेत, तर सरांचे प्रत्येक यूट्यूबवरती व्हिडिओ खूप इतिहास पूर्ण पुराव्यानिशी सर माहिती देत असतात. तर ते व्हिडिओ आपण पाहत असतो आवर्जून. आणि अशाच सरांच्या मार्गदर्शनामध्ये एक सरांनी व्हिडिओ मध्यंतरी टाकला होता की ह्या बडेखानचा त्या व्हिडिओमध्ये उल्लेख आला होता. तर या ठिकाणाबद्दल सांगायचं झाल्यास आपल्या इतिहासामध्ये याचा थेट पुरावा किंवा ह्या स्थानाचा इतिहासामध्ये थेट कनेक्शन आहे. आपल्या स्वराज्यावरती चालून आलेला सर्वात मोठा आणि पहिला शत्रू म्हणजे अफजल खान. तर अफजल खानाशी या ऐतिहासिक स्थानाचा संबंध आहे. तो संबंध म्हणजे असा की अफजल खान याची जे काही बंधू होते, म्हणजे त्याला मोठे बारके असे जे भाऊ होते, तर अफजल खानाचा मोठा भाऊ बडे खान, ज्याला बडे खान बाबा किंवा बडा खान या नावाने ओळखलं जायचं, तर त्या अफजल खानाच्या भावाची ही समाधी आहे. हे समाधीस्थळ किंवा जी कबर म्हणू शकतो, तर हे अफजल खानाच्या मोठ्या भावाचं ही कबर आहे आणि याचाच उल्लेख किंवा याचाच पुरावा आपल्याला मराठेशाही प्रवीण भोसले सरांच्या एका व्हिडिओमध्ये संदर्भ याचा मिळतो, तर तो व्हिडिओ यासोबत मी लिंक तुम्हाला देईन, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जी अफजल खानाचे जे वंशावळ किंवा जे अफजल खानाचे पूर्वज आहेत तर त्यांनी या ठिकाणाचा उल्लेख त्यांच्या कागदोपत्रांमध्ये केलेला आहे आणि घाडगेमळा या ठिकाणी ती कबर आहे. हे ठिकाण जे आहे ते फलटणपासून साधारण 5 ते 7 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. 60 ते 70 किलोमीटर पुण्यापासून हे ठिकाण आहे. तर चला कबर किंवा जे आजूबाजूचा परिसर आहे तो कसा आहे आपण पाहूया. लोणंद-फलटण या मुख्य महामार्गाला लागूनच हे कबरीचे ठिकाण आहे. कबरीच्या जागेवर आज बांधकाम पाहावयास मिळते. आतील बाजूने मुख्य कबर पाहता येते. हीच ती कबरीची मुख्य जागा जी अफजल खानाचा मोठा भाऊ बडे खान याची आहे. भोसले निंबाळकर या राजघराण्यांचा सुवर्णकाळ पाहिलेले ऐतिहासिक फलटण शहर एक प्राचीन रणक्षेत्र देखील आहे. या रणक्षेत्रात पूर्वी अनेक लढाया झाल्या असणार याची साक्ष देणाऱ्या अनेक वीरगळ आजही या ठिकाणी आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार अशाच एका लढाईत शिवरायांच्या सरदारांनी अफजल खानाच्या या मोठ्या भावास या ठिकाणी ठार केले होते, परंतु त्याला इतिहासात ठोस पुरावा मिळत नाही. तुम्ही इथंच असता का?
हो.
हे अफजल खानाचे मोठे भाऊ होते असं म्हणतात.
हो.
इथं कशाबद्दल यांची समाधी काय?
तसं नाही, शिवाजी महाराजांनी त्यांची लढाई चालली होती.
इथं तुम्हाला माहिती आहे का त्याच्याबद्दल काय थोडं?
हो. भाऊ इथं खलास झाला म्हणून इथं बडेखान नाव पडलं.
पण महाराज शिवाजी महाराजांसोबतच लढाई चालू असताना इथं त्यांना शिवाजी महाराजांनी का त्यांच्या सरदारांनी कोणी?
हो, इथं खलास केला तर. हो. नाही, सरदारांनी किंवा शिवाजी महाराज म्हणा, कुठे तर त्यांच्या तर सैन्यानेच त्याला आरपार केला इथं.
हां हा का? मग इथं त्यांचं कबरच हे तयार केली.
हा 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 हो हो.
परंतु ही कबर अफजल खानाचा मोठा भाऊ बडे खान याचीच आहे याचा पुरावा थेट त्यांचे 13वे वंशज ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीरदार यांच्या लेखी पुराव्यांमध्ये आपणास पाहावयास मिळतो. तो असा की फलटणपासून 12 किलोमीटरवर असणाऱ्या घाडगेमळा या ठिकाणी आहे आणि आज तो बडेखान देवस्थान या नावाने ओळखला जातो.
इतिहासात अफजल खानाचा हा मोठा भाऊ बडे खान याच्याबाबत अधिक माहिती उपलब्ध नसली तरी देखील आज काळाच्या ओघात या ठिकाणास देवस्थानाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. मुख्य राज्य महामार्गापासून अगदी हाकेच्या अंतरावर हे ठिकाण आहे. आजही काही लोक या ठिकाणास वाहनाने वळसा मारून मगच पुढे निघतात. आज मुख्य कबरीसमोर लोखंडी पत्र्याचे शेड पाहावयास मिळते. त्याप्रमाणेच मुख्य कबरीभोवती दगडी भिंतीचे भक्कम असे बांधकाम पाहावयास मिळते. मित्रांनो, आशा करतो आज जो आपण बडे खानबद्दलचा इतिहास जाणून घेतला तर तो तुम्हाला आवडला असेल. तर ही माहिती नवीन पहिल्यांदाच तुम्ही ऐकत असाल किंवा ऐकली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओ शेअर जरूर करा आणि पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.